दरवर्षी शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, साखर कारखान्याचे विश्वस्त, जिल्हाधिकारी, जिल्ह्यातील पोलीस प्रमुख आणि साखर सहसंचालक यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात ऊस दरासंदर्भात बैठक होत असते. या बैठकीत पहिल्या उचलीचा निर्णय होत असतो, पण यावर्षी अशा कोणत्याही प्रकारची बैठक न झाल्यानं हेतू परस्पर कारखानदारांनी चालू केलेल्या गळीत हंगामामुळे पहिल्या उचलचा निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे ही बैठक लवकरात लवकर करावी, अन्यथा या आठ दिवसांमध्ये जिल्हा प्रशासनाने याची दखल घेत बैठक घेतली नाही तर आंदोलन अटळ असल्याचा आणि त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असल्याचा इशारा जालिंदर पाटील यांनी दिलाय.
हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवरती आज ॲडिशनल कलेक्टर शिंदे साहेबांना आम्ही भेटलो. भूमिका एवढीच आहे की विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यावर्षीचा गळीत हंगाम हेतुपुरस्सर एक महिनाभर साखर कारखान्यांनी लांबवला. आता राजकारण हा अतृप्त आत्म्यांचा खेळ आहे, तो खेळ संपलेला आहे, तिथं तृप्तीचा ढेकर कधीच नाही. आज आम्ही या ठिकाणी शेतकरी म्हणून सगळे रस्त्यावरती येणार आहोत. भूमिका एवढीच आहे की शेतकरी संघटनांनी यावर्षीच्या गळीत हंगामामध्ये पहिल्या उचलीचा मुद्दा हा सदतीसशे रुपयेचा केलेला आहे. आमची भूमिका एवढीच आहे की गतवर्षीपेक्षा यावर्षी साधारणतः तीनशे रुपयाने एफ आर पी वाढलेली आहे. म्हणजे तीनशे पंधरा रुपयेचा जो बेस होता तो तीनशे चाळीस रुपये झालेला आहे आणि वाढीव पंचवीस रुपयाच्या हिशेबानं जर साडेबारा रिकव्हरीचा कोल्हापूरचा उतारा जर धरला तर तीनशे ते सव्वा तीनशे रुपये गतवर्षीपेक्षा यावर्षी एफ आर पीमध्ये वाढत आहेत. गतवर्षी साधारणतः बत्तीसशे रुपयेपर्यंत साखर कारखान्यांनी एफ आर पीची पहिली उचल जाहीर केलेली होती. या बेसनुसार साधारणतः पस्तीसशे ते साडेपस्तीसशे रुपये इथंच होत आहेत आणि अधिक यावर्षीचा शेतकऱ्यांचा वाढलेला जो उत्पादन खर्च आहे तो जर डोळ्यासमोर घेतला आणि एकूण बाजारातले साखरेचे दर जर डोळ्यासमोर घेतले तर सदतीसशे रुपये साखर कारखान्यानं पहिली उचल द्यायला काहीच हरकत नाही. गळीत हंगाम सुरू झालेला आहे, दबक्या पावलांनी तो झालेला आहे. आम्ही साधारणतः आठ दिवसाचा अल्टिमेट हा जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देत आहोत, जिल्हा पोलीस प्रमुखांना देत आहोत, जिल्हा आपले साखर सहसंचालक यांनाही आम्ही हे निवेदन देत आहोत. आजपासून आठ दिवसाचा अल्टिमेट त्यांना दिला जाईल. जर अकरा तारखेपर्यंत प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळ्या कारखान्याचे चेअरमन, साखर कारखान्यांचे साधारणतः आपले प्रमुख एम डी, जिल्हा पोलीस प्रमुख, साखर सहसंचालक यांना घेऊन एका व्यापक बैठकीचं आयोजन करत असायचे आणि त्यानंतर उचलीचा हा निर्णय होत असायचा. ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांनी येत्या आठ दिवसामध्ये ही सगळ्यांची बैठक बोलवून पहिल्या उचलीचा निर्णय जाहीर करावा. उद्याच्या अकरा तारखेपर्यंत आम्ही वाट बघू. आठ दिवसाचा अल्टिमेट आम्ही त्यांना देतोय, नाहीतर आम्ही रस्त्यावरती उतरू. त्या त्या परिसरातले शेतकरी रस्त्यावरती उतरतील. कोणत्याही प्रकारचा साधारणतः विनाश होणार नाही, कुठल्याही ट्रॅक्टरची हवा सोडली जाणार नाही, कुठल्याही ड्रायव्हरना किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची हानी पोचणार नाही. अशा वेगळ्या एका मार्गानं हे आंदोलन आम्ही हातामध्ये घेणार आहोत. त्या त्या साखर कारखान्याच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जेव्हा आम्ही आंदोलनाची हाक देऊ त्यावेळेला आपापल्या परिसरामध्ये हे सगळी वाहनं रोखायची आहेत आणि आम्ही सगळे शेतकरी एक आहोत. पहिल्या उचलीचा निर्णय झाल्याशिवाय गळीत हंगाम सुरू होणार नाही, ही भूमिका शेतकरी घेतील. शेट्टींनी आपल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या सा सोबतीनं कारखान्यांना निवेदन देणं वगैरे चालू केलेलं आहे. तो त्यांच्या प्रक्रियेचा एक भाग आहे. आता आम्ही जनार्दन पाटील आम्ही सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, तुम्हालाही माहीत आहे. सावकार भाऊ साखरपे, शैलेश आडके, सागर बादनाईक हे सगळे साधारणतः पूर्वाश्रमीच्या शेतकरी संघटनेमध्ये अजूनही त्यांच्या छातीवरती बिल्ले आहेत. वैभव कांबळेंनी सुद्धा अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेली आहे. हा तुम्हाला एक मेसेज आहे की सगळे शेतकरी आमच्या साधारणतः पिकाच्या न्यायासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि इथं कोणत्याही प्रकारचा पक्षीय अभिनिवेश असणार नाही, संघटनात्मक अभिनिवेश असणार नाही. फक्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हीच या आंदोलनापाठीमागची आमची भूमिका आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.